नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुमच्यासाठी खास एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे गुरुपौर्णिमा विशेष हरभरा डाळीचे म्हणजे बेसनाचे लाडू कसे बनवायचे, तर अगदी सोप्या पद्धतीने भरपूर अशा टिप्स सहित ही रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच जणीकडून हे बेसनाचे लाडू तोंडात टाकताच काय होतात, असे जिभेला त्याचं जे तूप असतं तर ते असे टाळ्याला चिटकतात. तर हे लाडू खाताना टाळ्याला चिकटू नये यासाठी मी तुम्हाला सर्वात महत्त्वाची एक सिक्रेट गोष्ट सांगणार आहे. आणि अगदी मऊसूद दाणेदार असे बेसनाचे हे लाडू बनवण्यासाठी काही मी भरपूर अशा काही आणखी महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर तुम्हाला पण जर एकदम असे मी जसे बनवले आहेत तसेच एकदम मऊसूत आणि दाणेदार बेसनाचे लाडू जर बनवायचे असतील ना, तर रेसिपी तुम्हाला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावी लागेल. रेसिपी दरवेळेसारखी खूप सोपी आहे, पण फक्त मी महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा. म्हणजे तुमचे पण एकदम असे मी जसे लाडू बनवलेले आहेत अगदी तसेच तुमचे पण लाडू बनणार आहेत. तर बऱ्याच जणीकडून काय होतं, हे लाडू बनवताना काय होतात, ते रेलतात, बसतात, तर ते गोल गरगरीत असे लाडू येत नाहीत आणि खाताना काय होतात, ते टाळ्याला चिटकतात, मग ते खायला नको वाटतात. तर त्याच्यासाठी मी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक माझी विनंती आहे की जर तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असतील ना, तर प्लीज एक लाईक करा. जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत माझी रेसिपी शेअर करत चला. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया.
इथं आपले बघा मऊसूत आणि दाणेदार असे इथं बेसनाचे लाडू तयार झालेले आहेत. तर ते बनवताना बघा अजिबात असे रेललेले नाहीत, एकदम गोल गरगरीत आणि एकदम असे दाणेदार असे मऊसूत इथं लाडू आपले तयार झालेले आहेत. आणि कलर पण बघा काय सुरेख आलेला आहे. अगदी गोल गरगरीत बनवताना अजिबात ते लाडू रेलत नाहीत, बसत नाहीत. तर पाहू शकतात बघा एकदम असा गोल गरगरीत लाडू तयार होतात. फक्त आपल्याला हे पीठ भाजताना काही महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत, तर त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर चला मग आता बघा सर्वात अगोदर इथं आपल्याला लागणार आहे बेसनाचे लाडू बनवण्यासाठी बेसनाचं पीठ. तर इथं बघा बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हा मी घेतलेला आहे 1 कप बेसन पीठ घेतलेला आहे आणि कप हा एकदम असा दाबून दाबून मी पीठ हे घेतलेलं आहे. आता बघा त्याच कपाने आपल्याला अर्ध्या कपापेक्षा थोडंसं जास्त आणि पाऊण कपाला थोडंसं कमी असं आपल्याला तूप लागणार आहे.
आणि नंतर लागणार आहे त्याच कपाने म्हणजे पाव चमचा, सॉरी पाव कप बारीक रवा लागणार आहे. नंतर अर्धा कप साखर लागणार आहे, पिठी साखर. नंतर बघा 2 चमचे दुधामध्ये मी 2-4 केशरच्या काड्या भिजत घातलेल्या आहेत. त्याने काय होतं आपल्या लाडूला असा कलर छान येतो. आणि नंतर पिस्ते घेतलेले आहेत मी थोडेसे असे बारीक कट करून. तर बेसन पीठ आपल्याला याच्यासाठी बघा हे दाबून दाबून भरायचं आहे. म्हणजे काय होतं, म्हणजे आपल्याला तुपाचं प्रमाण कमी जास्त होऊ नये याच्यासाठी आपल्याला बेसन पीठ हे आपल्याला तुम्ही ज्या मापाने मोजून घेणार आहात की नाही तर त्याच मापाने आपल्याला पीठ हे काय करायचं आहे असं चोपून म्हणजे दाबून भरायचं आहे हाताने. म्हणजे आपलं तुपाचं प्रमाण हे कमी जास्त होणार नाही. जर तुमचं तुपाचं प्रमाण जर जास्त जर झालं ना तर मग आपले लाडू काय होणार आहेत, नंतर लाडू बनवताना ते रेलतात आणि असे बसतात, म्हणजे गोल गरगरीत लाडू बनत नाहीत आणि मग ते खाताना काय होतं ते टाळ्याला खूप असे चिटकतात. तर त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं बघा आपल्याला काय करायचं आहे, तुपाचं अचूक प्रमाण घ्यायचं आहे. तर मी आजच्या रेसिपीमध्ये जे प्रमाण सांगितलेलं आहे ना तर ते एकदम असं म्हणजे परफेक्ट प्रमाण आहे. तर आता इथं बघा सर्वात अगोदर आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला शेवटपर्यंत, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अजिबात वाढवायची नाही. एकदम मंद गॅसवरच आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि भाजत असताना काय होतं, पिठामध्ये अशा गोटुळ्या तयार होतात, तर गोटुळ्या होतात, तर त्या गोटुळ्या आपल्याला काय करायच्या आहेत, तर उलताण्याने हलवता येत नाहीत आणि उलताण्याने त्या गाठी अशा मोडता येत नाहीत. त्याच्यासाठी बघा मी इथं चमचा घेतलेला आहे मोठा, तर जो भाजीचा चमचा असतो तर तो चमचा घेतला, त्याने बघा अशा आपल्याला ह्या गाठी अशा गोटुळ्या ज्या आहेत तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. म्हणजे पीठ हे आपल्याला एकसारखं भाजल्या जातं, म्हणजे भाजतं, तर त्याच्यासाठी आणि मंद गॅसवरच हे पीठ आपल्याला खमंग असं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही फक्त हे लाडू बनवायला ना तुम्ही फक्त बेसन पीठ भाजण्याला फक्त थोडीशी मेहनत घ्या, म्हणजे तुमचे बेसनाचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत आणि खायला खूपच चविष्ट लागणार आहेत. फक्त पीठ भाजायला थोडीशी मेहनत जास्त घ्यावी लागणार आहे आणि ते पण आपल्याला मंद गॅसवरच भाजायचं आहे. आताच्या स्टेपला इथं बघा झालेलं आहे, जवळपास 4 मिनिट झालेलं आहे आणि थोडंसं पीठ हे मस्त असं जरा थोडं थोडं भाजायला लागलेलं आहे. तर आत्ताच्या स्टेपला आपल्याला इथं काय करायचे आहेत, आता जे आपण तूप घेतलेलं आहे तर त्यातलं आपल्याला पोहे खायच्या चमच्याने जवळपास 3 ते 4 चमचे तूप घालायचं आहे आणि तूप घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं. मग नंतर काय होतं, तूप घातलं ना पिठामध्ये बेसनामध्ये की त्याच्या गोटोळ्या बनतात. तर ही सर्वात तिथे एक टिप्स वापरायची आहे, सिक्रेट टिप्स आहे म्हणजे ही ट्रिक्स. तर काय करायचं, एखादं फुलपात्र घ्यायचं किंवा एखादा छोटासा पेला घ्यायचा आणि त्याने त्या गोटोळ्या मोडून घ्यायच्या. आता बघा नंतर काय करायचं, परत 2 ते 3 मिनिटांनी काय करायचं, परत आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे. आता तूप तुम्ही म्हणजे पूर्ण म्हणजे तूप जे आपण घेतलेलं आहे तर ते तूप तुम्ही एकदाच घालू नका. आपल्याला हे बेसन भाजताना काय करायचं आहे, थोडं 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 करून आपल्याला जवळपास 3 वेळा ते 3 ते 4 वेळा तूप घालायचं आहे. आता 2 वेळा मी तूप काय केलं, एकदा 3 चमचे घातलं आणि नंतर 2 चमचे घातलं. तर नंतर काय करायचं बघा, आता जो आपण रवा घेतलेला होता तर तो रवा घालायचा आहे. तर पोहे खायच्या चमच्याने तुम्हाला जर प्रमाण सांगायचं म्हणलं ना, तर पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे रवा घेतलेला आहे मी बारका. आणि कपाने जर सांगायचं म्हणलं तर जे मेजरिंगचे कप असतात तर त्यातला पाव कप रवा आहे. आता बघा, रवा याच्यामध्ये बेसनामध्ये घालायचा आणि नंतर आपल्याला हे चांगलं असं 4 ते 5 मिनिट मंद गॅसवरच चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर जे आपलं राहिलेलं तूप होतं, 1-1.5 चमचा राहिलेलं होतं शिल्लक, तर ते तूप पण याच्यामध्ये घालायचं आहे. आणि नंतर बघा चांगलं असं हे बेसन जे आहे तर हे चांगलं तूप सोडायला लागलेलं आहे, असं चांगलं तेलकट झालेलं आहे. आणि नंतर आपल्याला सर्वात शेवटी काय करायचं, तर जे आपण केशर भिजू घातलेलं होतं दुधामध्ये, दूध केशरच्या काड्या, तर ते याच्यामध्ये घालायचं आहे. आता ही सर्वात एक सिक्रेट गोष्ट आहे, तर ही म्हणजे आपल्याला ही स्टेप कशामुळे करायची आहे, आपण लाडू बनवल्यानंतर जे टाळ्याला आपल्या खाताना जे चिटकतात तर ते चिकटू नये, तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे दूध आपल्याला 2 चमचे जे दूध आहे तर ते दूध याच्यामध्ये घालायचं.
माहिती का? इकडे बघ, इथे का इथं ठेवला आरसा बघ बरं का, इथं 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 आरसा. मग तुला कसं माहिती का, त्या आरशामध्ये बघितलंस तर तुला कळतं हे चालू झालंय.
नंतर आपल्याला ते चांगलं मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर ते दुधाचं प्रमाण पूर्ण आटून द्यायचं आहे.
नाही का शोध लय मोठं.
आणि ते दूध पूर्ण आपल्याला आटून झाल्यानंतर ते चांगलं तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आता इथं आपल्याला एक ताट घ्यायचं आहे थोडंसं पसरट आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. अगदी कोमट होईपर्यंत थांबायचं आणि कोमट झालं की नंतर याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला पिठी साखर. आता ही पिठी साखर ज्या कपाने आपण काय केलेलं होतं, बेसन पीठ घेतलेलं होतं, तर त्याच बेसन पिठाच्या कपाने काय करायचं आहे, अर्धा कप साखर घ्यायची आहे. जर तुम्हाला थोडीशी साखरेचं प्रमाण जर गोडाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल ना तर तुम्ही करू शकतात. तर मी काय केलं, अर्धा कप त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घेतलं आणि नंतर आपल्याला थोडंसं टेस्ट करून बघायचं. जर तुम्हाला थोडंसं कमी जर वाटलं ना तर परत थोडीशी साखर ॲड करा. मला थोडं कमी वाटलं म्हणून मी परत थोडीशी 1-2 चमचे साखर ॲड केली आहे. आणि आता आपल्याला इथं बघा असे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर एकदम थोडंसं मिश्रण घ्यायचं हातावर आणि लाडू वळवून घ्यायचा. तर पाहू शकतात लाडू बनवताना ना अजिबात हे लाडू बसत नाहीत, रेलत नाहीत अजिबात. कारण याच्यामध्ये जे मी आज तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये तुपाचं प्रमाण जे सांगितलेलं आहे, बेसनाचं, तुपाचं आणि साखरेचं, तर एकदम म्हणजे परफेक्ट प्रमाण आहे. त्याच्यामुळे आजचे तुम्ही हे या पद्धतीने जर बेसनाचे लाडू जर बनवले ना तर अजिबात रेलणार नाहीत आणि खाताना तर टाळ्याला अजिबात चिकटणार नाहीत. तर पाहू शकता ते एकदम गोल गरगरीत असे इथं बेसनाचे लाडू आपले तयार झालेले आहेत. तर आहे की नाही रेसिपी सोपी? तर मैत्रिणींनो, मला तुम्ही एक सांगा, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? जर नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. तर पाहू शकतात बघा इथं आपले जवळपास 1 कप बेसनाचे लाडू. आता हे 1 कप म्हणजे बघा त्याच्यामध्ये साखर वगैरे असं दुसरं जे साहित्य असतं तर ते म्हणजे 250 ग्रॅमचा आहे, म्हणजे मेजरिंगचा कप आहे. तर त्याच्यामध्ये हे बेसन जवळपास 1 कप मी घेतलेलं होतं. तर त्याच्यामध्ये जवळपास बघा 8 ते 9 लाडू एकदम असे म्हणजे मध्यम आकाराचे 8 ते 9 लाडू झालेले आहेत. तर बघा काय एकदम दाणेदार असे लाडू इथं तयार झालेले आहेत.
तर मी आशा करते की तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा आणि जर रेसिपी आवडली असेल तर छानसे कमेंट करा. तुमच्या एका लाईकमुळे आणि एका कमेंटमुळे मला भरपूर असं प्रोत्साहन मिळतं. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर खूप खूप धन्यवाद.